राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट. आजचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून राज्यातील कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी किती बाजारभाव भेटला आहे, त्याचप्रमाणे आवक सुद्धा कांद्याची किती झालेली आहे, मग त्यामध्ये लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, सोलापूर बाजार समिती असेल, पुणे बाजार समिती असेल, आळेफाटा बाजार समिती असेल, ओतूर असेल, घोडेगाव आणि मुंबईचं वाशी मार्केट असेल. आता अशा सर्व ख्यातनाम बाजार समितीमध्ये कांद्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे बाजारभाव जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव भेटलाय व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 4495 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1700 रुपये प्रति क्विंटल. बाजारभाव वाढायला त्या ठिकाणी आता सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरी बाजार समिती त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 440 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती ख्यातनाम बाजार समिती म्हणजे मुंबई मार्केट. त्या ठिकाणी आवक झाली बघा 11,903 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती त्या ठिकाणी सर्वात मोठी बाजार समिती सोलापूर. सोलापूरला आवक झाली बघा 16,507 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती त्या ठिकाणी आहे आळेफाटा जुन्नर. आवक झाली बघा 4020 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1530 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय बाजार समिती सांगायचं झालं तर ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी भुसावळ जळगाव. आवक झाली बघा त्या ठिकाणी 45 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 1000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती त्या ठिकाणी शिरूर पुणे. आवक झाली बघा 777 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला शिरूर बाजार समितीमध्ये 1400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे हिंगणा. आवक झाली बघा 13 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2000 रुपये प्रति क्विंटल. सर्वात जास्त बाजारभाव हिंगणा बाजार समिती. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी पैठण. आवक झाली बघा 1001 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती त्या ठिकाणी राहता. आवक झाली बघा 1794 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 350 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1400 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव वाढायला ही त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. जर का आपण पाहिलं तर प्रत्येक बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 150 ते 200 रुपयांनी बाजारभाव त्या ठिकाणी आता वाढू लागलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, दररोजचे बाजारभाव अंदाज पाहून तुम्ही तुमच्या कांद्याची विक्री ही त्या ठिकाणी करू शकता आणि योग्य त्या प्रमाणामध्ये तुम्ही नफा त्या ठिकाणी मिळवू शकता.